हरे कृष्ण. आजच्या हरिनाम जप आणि संतवाणी कार्यक्रमात आपल्या सर्वांचं, वैष्णवांचं, भक्तांचं मी सहर्ष स्वागत करतो. आज वैष्णव गौडीय वैष्णव पंथातील एक ज्येष्ठ संत श्रील वृंदावनदास ठाकूर यांचा आज तिरुभाव दिवस आहे. त्या संदर्भात आपल्याला डॉक्टर ब्रिजेश जोशी माहिती देणार आहेत. तत्पूर्वी अमिताचार्यन माताजी भजन सादर करतील. स्वागत आहे माताजी आपलं.
हरे कृष्णा प्रभुजी, दंडवत प्रणाम. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. जय अनिलो प्रेम धन करुणा प्रचुर, जय अनिलो प्रेम धन करुणा प्रचुर, एन प्रभु कोथा गेला आचार्य ठाकूर, येन प्रभु कोथा गेला आचार्य ठाकूर. जय अनिलो प्रेम धन करुणा प्रचुर, कहा मोर स्वरूप रूप कहा सनातन, कहा दास रघुनाथ पतित पावन, कहा दास रघुनाथ पतित पावन. जय अनिल प्रेम धन करुणा प्रचुर, कहा मोर भट्ट युग कहा कविराज, कहा मोर भट्ट युग कहा कविराज. एक काले कोठा गेला गोरा नटराज, एक काले कोथा गेला गोरा नटराज. जय अनिलो प्रेम धन करुणा प्रचुर। पाषाणे कुटीबो माथा अनले पशीब, पाषाणे कुटीबो माथा अनले पशीब, गौरांग गुणेरा निधी कोथा गेले पाबो, गौरांग गुणेरा निधी कोथा गेले पाबो। जे अनिलो प्रेम धन करुणा प्रचुर, से सब संगीर संगे जे कैला विलास, से सब संगीर संगे जे कैला विलास, से संगना पाइया कांदे नरोत्तम दास, से सब न पाइया कांदे नरोत्तम दास। जे अनिल प्रेम धन करुणा प्रचुर, हेन प्रभु कोथा गेला आचार्य ठाकूर, हेन प्रभु कोथा गेला आचार्य ठाकूर। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा. श्री नरोत्तम दास ठाकूर की जय, ठाकुर जी की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. धन्यवाद.
धन्यवाद माताजी. आपल्या वैष्णव पंथातले जे ज्येष्ठ संत होऊन गेलेले आहेत त्यांच्या विरहाच्या निमित्त हे गीत गायलं जातं आणि आपण त्याच भावनेतून हे गायलं. खूप खूप धन्यवाद. आता आपले डॉक्टर ब्रिजेश जोशी श्रील वृंदावनदास ठाकूर यांच्याविषयी आपल्याला माहिती देतील. स्वागत आहे प्रभूजी आपलं.
धन्यवाद. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाच्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज 3 मे आणि आजच्या दिवशी म्हणजे आजच्या तिथीच्या दिवसांनी श्रील वृंदावनदास ठाकूर हे यांचा आजचा तिरोभाव दिवस आहे आणि आज आपण त्यांच्याविषयीची माहिती ही श्रवण करूया. तर श्रील वृंदावनदास ठाकूर यांच्या आईचं नाव होतं नारायणी देवी आणि त्यांच्या आई ज्या होत्या त्या श्रीवास पंडित यांची त्या भाची होत्या. वृंदावनदास यांनी आपल्या श्री चैतन्य भागवत यामध्ये आपल्या आईला श्री गौर सुंदर यांचा कशा पद्धतीने स्नेहपूर्णपणे अनुग्रह झाला होता याचं वर्णन केलेलं आहे. नारायणी देवी यांना महाप्रभूजींच्या जे अन्न जे त्यांनी प्राशन केलं होतं, जो प्रसाद त्यांनी प्राशन केला होता, त्या प्रसाद प्राशन केल्यानंतर त्याची जी काही उष्ट आपण म्हणतो किंवा त्याचे जे काही अवशेष उरले होते ते अवशेष त्यांना मिळाले होते. आणि जरी त्या एक महान अशा भक्त जरी नसल्या तरी त्यांच्यावर अशा प्रकारे भगवंताचं जे काही जे उच्चिष्ट आहे ते उच्चिष्ट त्यांना मिळून त्यांच्यावर एक प्रकारे दया झाली होती. आणि याच दयेचा परिणाम म्हणून श्रील वृंदावनदास ठाकूर यांचं जे जीवन म्हणजे सगळं काही आपण म्हणू शकतो, त्यांचा आत्मा, त्यांचं जीवन हे श्री गौर नित्यानंद हे झाले होते. त्यांचा जन्म हा त्यांच्या म्हणजेच नारायणी देवी यांच्या उदरातून झाला होता. त्याचं कारण म्हणजे त्यांच्यावर गौर नित्यानंद यांची कृपा झाली होती. आपल्याला अजून तरी त्यांच्या वडिलांचं नाव हे अवगत नाहीये आणि असं मानलं जातं की नारायणी देवी यांचा जो विवाह आहे तो कुमार हट्ट येथील एका व्यक्तीशी झाला होता. त्यांचं नाव अजून आपल्याला माहीत पडलेलं नाहीये. मात्र ती जी घटना अशी घडली होती की जेव्हा त्या गर्भवती राहिल्या होत्या तेव्हाच त्या विधवा देखील झाल्या होत्या आणि त्या विधवा झाल्यामुळे त्यांची जी परिस्थिती होती ती फार हालाकीची होती. त्या दरिद्र्यामध्ये जगत होत्या आणि शेवटी त्या श्री वासुदेव दत्त ठाकूर यांच्या घरी त्यांनी आश्रय घेतला होता आणि त्यांच्या घरी जाऊन त्या त्यांना घर कामामध्ये मदत करत होत्या आणि तिथेच वृंदावन दास यांचा अभ्यास देखील सुरू झाला होता. श्री चैतन्य भागवत याच्या प्रस्तावनेमध्ये श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती यांनी लिहिलेलं आहे की नारायणी देवी यांनी आपल्या मुलाचं पालन पोषण हे श्री मालिनी देवी यांच्या वडिलांच्या घरी केलं होतं, जिथे त्यांनी आश्रय घेतला होता. आणि महाप्रभूजींनी संन्यास घेतल्यानंतर 4 वर्षांनी वृंदावन दासांचा जन्म झाला होता आणि महाप्रभू हे अंतर्धान झाले होते तेव्हा त्यांचं जे वय होतं हे 20 वर्षापेक्षा कमी होतं. त्यांना जी दीक्षा जी दिली होती ती नित्यानंद प्रभू यांनी दीक्षा दिली होती आणि श्री नित्यानंद यांनी स्वीकारलेले ते शेवटचे असे शिष्य होते. ते श्री जान्हवा माता बरोबर खेतुरी महामहोत्सवाला गेले होते आणि श्री कृष्णदास कविराज गोस्वामी यांनी वृंदावनदास ठाकूर यांना श्री चैतन्य महाप्रभूजींचं ज्या लीला वर्णन केल्या गेल्या होत्या त्यामुळे त्यांचा वेद व्यास म्हणून त्यांचा गौरव हा केला होता. आणि भगवंताच्या करमणुकीचं जे वर्णन हे वेदव्यासांनी श्रीमद भागवतात केलं होतं आणि वृंदावनदास ठाकूर हे चैतन्य यांच्या लीलांचं जे वेदव्यास म्हणून त्यांनी जी रचना केली होती, त्यांनीच श्री चैतन्य मंगल याची देखील रचना केलेली आहे, जी ऐकल्याने जे कोणी त्याचं श्रवण करतात त्याची अशुभता ही नष्ट होते. म्हणजे जर आपल्याला असं वाटत असेल की असं काही चुकीचं घडत आहे, आपल्याला अशुभ वाटत असेल, तर आपण नक्कीच हे जे चैतन्य मंगल जी रचना त्यांनी केलेली आहे ती श्रवण केली पाहिजे. आणि चैतन्य निताईंचा महिमा श्री भागवतामध्ये विस्तारलेल्या भक्ती सेवेच्या निष्कर्षांचा सार आणि भगवंताच्या म्हणजे कृष्ण भक्तीच्या निष्कर्षांच्या मर्यादा या समजून घ्याव्यात किंवा आपल्या मानवजातीसाठी त्यांच्या उन्नतीसाठी हे महान साहित्य असं त्यांनी रचलं आहे. आणि असं जे कार्य रचलं गेलं ते मनुष्याला अकल्पनीय नाही. म्हणूनच आपण समजू शकतो की श्री चैतन्य स्वतः यांच्याद्वारे बोलत आहेत, ते त्यांच्या मुखातून बोलत आहेत आणि ज्यांनी आपल्याला सर्व जगाचा उद्धार करू शकेल असं शास्त्र हे दिलेलं आहे. त्या व्यक्तीच्या चरणी आम्ही सगळेजण कोटी कोटी प्रणाम करतो. तर हे चैतन्य चरितामृत मध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे. वृंदावन दास ठाकूर श्रीपद हे जेथे जेथे श्री गौर निताईंच्या पूजनीय देवतांचं वास्तव्य आहे ते देनूर येथे आहे आणि नवद्वीप पासून बसनी देनूर येथे आपल्याला जाता येतं. तर अशा प्रकारे वृंदावन दास ठाकूर यांचा आपण संक्षिप्तपणे महिमा आज आपण श्रवण केलेला आहे. त्यांचं सगळ्यात महत्वाचं कार्य म्हणजे आपल्याला सगळ्यांना आता कल्पना आली असेल की नित्यानंद प्रभूजींकडून त्यांनी दीक्षा ग्रहण केली होती आणि त्याच्यानंतर त्यांना श्री चैतन्य महाप्रभूजींचं जी काही लीला वर्णन केलेलं आहे त्याचे वेद व्यास म्हणून त्यांना गौरव करण्यात आलं होतं. आणि महत्वाचं म्हणजे काय, तर त्यांनी चैतन्य मंगल याची रचना ही केली होती. धन्यवाद. हरे कृष्णा.
धन्यवाद प्रभूजी. अत्यंत थोडक्यात पण खूप महत्वाची माहिती आपण दिलेली आहे. आणि वृंदावनदास ठाकूर यांचा जन्म कसा झाला, नारायणी देवी यांच्यावरती महाप्रभूंची कृपा होती आणि त्यांनी नंतर किती हालाखीत दिवस काढले, त्यांचं संगोपन केलं आणि तेच पुढे महान संत झाले आपल्या वैष्णव पंथातले. आणि नित्यानंद स्वामीकडून त्यांना दीक्षा मिळाली आणि त्यांनी चरितामृतमध्ये महाप्रभूंच्या लीला वर्णन केल्या. खरोखर अशा ज्या माहिती मिळते आपल्याला विविध संतांची, त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं आणि आपणही त्या थोडाफार त्याच्यातला काही भाग घेऊन भक्ती मार्गात आपली प्रगती होते. खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी आपण थांबूया. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम
हरे राम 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 हरे हरे. भक्ती वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. समस्त.